Nashik शहरामध्ये मनसे कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत वीज बिल माफ करण्याच्या मागणीसाठी मनसेनं मोर्चाचं आयोजन केलं होतं. पोलिसांची परवानगी नसताना देखील हा मोर्चा काढण्यात आला. भजन कीर्तन करत वेगवेगळे पेहराव परिधान करत नाशिककरांसमोर मनसेनं हा मोर्चा काढला आणि या मोर्चामध्ये पोलिसांच्या नोटीसीला न जुमानता महिलांनी देखील उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Yogesh Khare यांनी.
पोलिसांनी परवानगी नाकारलेली असताना Nashik शहरामध्ये मनसेनं आपला मोर्चा सुरू केला आहे. आपण बघू शकतोय की मोठ्या प्रमाणात मोर्चामध्ये कार्यकर्ते हे सहभागी झालेत. विशेष म्हणजे महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत आणि माजी महापौर जे मनसेचे होते ते सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहेत. आपण बघू शकतोय की मोठा उत्साह या वीज बिल विरोधी मोर्चामध्ये या ठिकाणी दिसून येतोय. काय आहे, पोलिसांनी परवानगी नाकारली आहे तरी आपण मोर्चा काढत आहात.
नाही, आम्ही आयुक्तालयातनं परवानगी मागायला गेलो होतो, परंतु जी संचारबंदी लागू केली जिल्हाधिकारी साहेबांनी, तर 5 आणि 5पेक्षा लोक जास्त नाही राहू, त्याकरता आम्ही साखळीने 5-5 जण उभे राहणार आहोत आणि ते बी 1.5 मीटरच्या अंतरावर, जेणेकरून कोविडचा प्रादुर्भाव कोणाला होऊ नये या दृष्टिकोनातून राजसाहेबांनी बी सूचना दिलेल्या आहे. आम्ही पण आमच्या सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व भगिनी आमच्या या निवेदनाला देण्याकरता सर्वजण आम्ही जाणार आहोत. त्यामध्ये मोजके पदाधिकारी तिथे जाऊ आणि निवेदन देऊ. जे 100 युनिट माफ सरकारने सांगितलेलं होतं ते युनिट तर माफ झालेच नाही, परंतु आता सरलाट वीज बिले जास्त जास्त प्रमाणात आलेले आहे आणि त्याची रक्कम बी जास्त आहे, तर ते वीज बिल माफ व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही हे निवेदन देण्याकरता सरकारपर्यंत पाठवणार आहोत.
पोटाला खायला काही नाही आणि हे वाढीव वीज बिल भरायचं, महिलांनी करायचं काय? आज महिलांना लेकरा बाळांकडे बघायचं का सरकारचे हे बिलं भरायचे? सरकारला समजलं पाहिजे की आपण जनतेच्या बरोबर राहिलं पाहिजे. सरकारने रस्त्यावर उतरलेल्या जनतेला न्याय दिला पाहिजे. आज सगळ्यांच्या घरामध्ये नोकऱ्या नाही आहेत, नोकऱ्या नसताना त्यांनी घर सांभाळायचं कसं, कुटुंब चालवायचं कसं? म्हणून आमचं म्हणणं आहे की वाढीव वीज बिल हे माफ झालंच पाहिजे, वाढीव वीज बिल माफ झालंच पाहिजे.
वाढीव वीज बिल चुकीची बिलं आली आहेत मोठ्या प्रमाणामध्ये.
हो, चुकीचं बिल आहे. जनतेला ही सरसकट लूट करते हे सरकार. तर आमची सामान्य जनता आज 8-9 महिन्यापासून होरपळून उठलेली आहे आणि त्यांच्या खिशावर दरोडा टाकण्याचं हे महाविकास आघाडी सरकार करते. तर आमच्या सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम आमचे राजसाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे आणि अख्ख्या Maharashtra भर आमच्या Maharashtra नवनिर्माण सेनेचा हा महामोर्चा आघाडी सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि लाईट बिल माफ केल्याशिवाय राहणार नाही.
एकूण आपण बघू शकतो की लाईट बिल माफ केलं जावं यासाठी मनसे आज आक्रमकपणे रस्त्यावर उतरली आहे. विरोध असताना सुद्धा महिला भगिनी सुद्धा या रस्त्यावर उतरलेल्या आपल्याला दिसतात. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह Yogesh Khare, Zee media, Nashik.
Zee 24 taas.